shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 जुलै, वार बुधवार आणि आज आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी पृथ्वीतलावरती गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये असे काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. जे उपाय आपण या दिवशी केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला 6 ते 7:30 हा जो टायमिंग आहे तर या टाईममध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण या वेळेमध्येच आपण आपल्या देवघरामध्ये तुळशीपाशी दिवा हा लावत असतो. ही जी वेळ असते तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनात सुरू असलेल्या सर्व संकटांवरती मात करण्यासाठी गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. तसेच हा उपाय केल्याने इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, काही करणी बाधा असेल तर अशा वेळी आपल्या घरावर सतत संकट, विघ्न हे येत असतात. आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, त्याचबरोबर आपल्या घरातल्या मुलांची देखील प्रगती होत नाही. घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घडत असतात. यामुळे घरामध्ये आलेला पैसा हा आपल्या घरात स्थिर राहत नाही. आलेली लक्ष्मी ही कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून काढता पाय घेत असते. यामुळे आपल्या घरात सतत गरिबी आणि दरिद्री असते. या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा हा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तर पहा, आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. यानंतर ना हा लिंबू तुम्हाला मधोमध कट करायचा आहे. आडवा लिंबू हा तुम्हाला कट करायचा आहे. यानंतर ना या लिंबामधला रस जो आहे तर तुम्हाला काढून घ्यायचा आहे. लिंबामध्ये असणारा जो रस आहे तर तो तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतात. यानंतर ना या लिंबाचे आपल्याला दिवे तयार करायचे आहेत. म्हणजे आपण कट केला जो लिंबू आहे तर तो तुम्हाला उलटा करून घ्यायचा आहे. म्हणजे लिंबाची आतली साईड जी होती तर तुम्हाला बाहेरच्या साईडने करायची आहेत आणि बाहेरची साईड जी आहे तर ती आतल्या साईडने तुम्हाला फोल्ड करून घ्यायची आहे. अगदी तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवला असा हा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या दिव्यांमध्ये तुम्हाला फुलवाती घालायच्या आहेत. दोन दिवे तुम्हाला असे हे लिंबाचे तयार करायचे आहेत. यानंतर ना हे दोन्ही दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे दोन दिवे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या बाजूला हे दोन दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. दिवे लावताना त्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. फुलांच्या पाकळ्यांचं आसन किंवा तांदळाचं आसन जे आहे ते तुम्ही देऊ शकतात. असे दोन दिवे हे आपल्या घराच्या बाहेर लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. आपल्या घरावर येणारं संकट, दुःख, अडचणी हे दूर होतात. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगतीही होत असते. घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. श्री गणेशाची कृपा ही आपल्या कुटुंबावरती नेहमी राहते. म्हणून असे हे दोन दिवे आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्ही उचलून निर्माल्यामध्ये टाकू शकतात. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ शमीचं झाड असेल, ज्याला आपण सौंदड असं म्हणतो, तर बघा शमीची पानं हे श्री गणेशाला अतिशय प्रिय आहेत. या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पांचा वास असतो आणि या झाडाची पूजा केल्याने गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून जर तुमच्या घराजवळ जर शमीचं झाड असेल तर तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा नक्की प्रज्वलित करा. या झाडाची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न हे दूर होतात. कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. म्हणून एक दिवा हा तिथे तुम्ही आज नक्की लावा. त्याचबरोबर आज संपूर्ण दिवस आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा होईल तेवढा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.